आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत कोणालाही खेळ करू देणार नाही, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा इशारा. कायदा आणि सुव्यवस्था, गुन्हेगारीबाबत कोणालाही खेळ करू देणार नाही असा सज्जड इशारा पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिला आहे. नागपूर चाळ इथं सामाजिक सलोखा, वाढती बाल गुन्हेगारी, वाढती व्यसनाधीनता आणि कायदा सुव्यवस्था याकरिता आयोजित केलेल्या नागरिकांशी सुसंवाद या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. तसंच संपूर्ण परिसर दारूमुक्त, ड्रग्जमुक्त, जुगार मटकामुक्त करणार असा निर्धार त्यांनी यावेळी केला. याबाबत कोणाचीही गैर केली जाणार नाही असंही त्यांनी सांगितलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती, सामाजिक न्याय दिवसाचं औचित्य साधून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक पुण्याचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. यावेळी बोलताना डॉक्टर धेंडे म्हणाले की नागपूर चाळ या परिसरामध्ये गेल्या साठ वर्षांपासून सामाजिक सलोखा जपतोय आणि यापुढेही जपला जाणार असं सांगून डॉक्टर धेंडे पुढे म्हणाले की सध्या वाढती व्यसनाधीनता आणि बालगुन्हेगारी यावर कसा आळा बसेल यासाठी पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आणि आपण सर्वांनी मिळून सामूहिक प्रयत्न करूया असं आवाहन डॉक्टर धेंडे यांनी केलं. या कार्यक्रमाला पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासह अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, डीसीपी झोन चारचे विजयकुमार मगर, त्याचबरोबर ॲडव्होकेट नानासाहेब नलावडे, बादशाहभाई सय्यद, राहुल डंबाळे, मंगेश गोळे, बाळासाहेब जानराव, महेश पाटील आदी मान्यवरांसह परिसरातील विविध धर्माचे सामाजिक बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Action Maharashtra News.
एक पण ड्रग पेडलर, एक पण अवैध दारूवाला, एक पण अवैध मटक जुगारवाला, मटकेवाला या परिसरात आजपासून अस्तित्वात राहणार नाही. आणि अस्तित्वात राहिला तर फक्त लहान छान कलमे लावून त्यांना उद्या बेल होतील तशा कारवाई न करता जर ते आमच्याशी भांडतील, गुन्हे धंदे चालून जर आमच्याशी भांडतील तर आम्ही पण एक कदम पुढे जाऊन त्यांच्याशी भांडणार. अशा प्रकारचे रुख घेऊन पूर्ण परिसरात दारूमुक्त, ड्रगमुक्त, जुआ, मटका जे काही इतर गोष्टी अवैध कृत्य असतील ते पूर्णपणे नष्ट करा. जे काही अशा गुंडेगारी ते भाईगिरी सारखे असतील त्यांना साहेब उचला, एक दिवशी बोलवा, त्यांना प्रेमाने समजावून सांगा की पुढचे दिवशी त्यांची दादागिरी दिसली तर त्यांना आमची दादागिरी दिसतील, हे जरा त्यांना प्रेमाने समजावून सांगा. आणि पूर्ण परिसर जर आम्ही आता आज आलेले आहे, आता मला अपेक्षा आहे शेळके साहेब की आता आपण एक महिन्यानंतर, एक दोन महिन्यानंतर आपण सर्व नागरिक आम्हाला बोलवून सांगणार की साहेब इथे सगळे सगळे व्यसनमुक्त चाल, व्यसनमुक्त हे परिसर झालेली आहे, अशा प्रकारचे चित्र निर्माण करा. लोक चांगले आहे, लोकांचे सहकार्य नक्कीच आपल्याला मिळतील. काही अवैध धंदेवाले पण जे असतील त्यांना आपण सांगा, नब्बे टक्के त्याचे पण सुधारतील, जे दहा टक्के सुधारणार नाही त्यांना आपण आपले प्रमाणे आपल्या पद्धतीने सुधरून टाका. आणि जनता आपण सहकार्य करा. कोणताही अशा प्रकारचे गैरकृत्य होत असतील, व्यसनचे असतील, दारूचे होत असतील, भाईगिरी असतील, महिलाचे सुरक्षावर विपरीत परिणाम काही गोष्टीवर होत असतील, बिनधास्तपणे पोलिसांना सांगा, आम्ही आपले बाजूने भक्कमपणे उभे आहे आणि उभे राहणार आहे. या परिसरात आणि शहरात कायदा सुव्यवस्था सोबत आणि गुन्हेगारी सोबत कोणालाही खिलवाड करू देणार नाही, यासाठी पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे. परत एकदा सगळे आयोजकांचे धन्यवाद, आपण अशा प्रोग्राम आयोजित केले आणि अशाच प्रकारचे आपण जातीय सलोखा या परिसरात आणि गुन्हेगार मुक्त या परिसरात आपण पुढाकार घ्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.